ध्यास लागला होता. रात्रंदिवस बाबा म्हणायचे की मला भगवान परमात्म्याचं दर्शन कधी होईल, त्याच्या रूपाचं मला दर्शन कधी होईल. ओ बाबा जरी प्रत्येकाला दिसत असलं की जणू बाबा आता उद्योगधंदा करतोय, पण बाबाजींचं जसे नाथ बाबा भागवतामध्ये सांगतात, मने करावे हरिध्यान, श्रवण करावे कीर्ती श्रवण, जिवे करावे नामस्मरण, हरिकीर्तन अहर्निशी. अरे बाबा, मनाने भगवान परमात्म्याचं ध्यान करावं, श्रवण कानाने भगवान परमात्म्याची कीर्ती गावी, जिव्हाने नामस्मरण करावं, हरिकीर्तन अहर्निशी. ओ भगवान परमात्म्याचं चिंतन बाबाजी चालू होतं, चालू होतं, चालू होतं. ओ भगवान परमात्म्याची मूर्ती बाबाजींनी मंदिरात स्वतःच्या त्या दुकानामध्ये आणून भगवान पंढरीनाथाला स्थापित केलं, आणलं. आणि आणल्याच्या नंतर चार चौघ म्हणू लागले, अरे रे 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 रे, आता बाबाच्या दुकानात मंदिर तयार झालंय, मंदिर तयार झालंय. खरंच बाबांच्या दुकानाचं खरंच मंदिर तयार झालं. रात्र आणि दिवस बाबा भजन म्हणायचे, गवळणी म्हणायचे, हो अनेक प्रकारे बाबा तिथं हो कथा सांगायचे, कथाचं गायन करायचे, हो असं चालू राहिलं. आणि बाबांच्या त्या भगवान परमात्म्याच्या मूर्ती, पांडुरंग परमात्म्याच्या मूर्तीसमोर एक घंटा होती. हो एक वेळेसचा प्रसंग, श्रीधर पाटील, हो पोलीस पाटील होते डोंगे गावाचे, हो तसे भजनामध्ये एकदम तरबेज होते. हो ते एक दिवस बाबांच्या दुकानामध्ये आले आणि पाहिलं त्यांनी, हो पाहता क्षणी त्यांनी सांगितलं, का हो जणू ही घंटी वाजेल का हो? त्यांनी सांगितलं, मग बाबा ही घंटी वाजते ना. हो नाही नाही नाही, तुमच्या हाताने नाही, मग हो ही तिच्या स्वतःच्या मताने वाजली पाहिजे, अशी काहीतरी व्यवस्था करा. हो, स्वतःहून वाजली पाहिजे, स्वतःहून वाजवल्याची नाही, स्वतःहून वाजली हो पाहिजे. बाबांनी सांगितलं, वा माझ्या देवाने वाजवणार नाही, अरे देव माझा कसा वाजवणार नाही बाबा. हा उचनीच काही नेने भगवंता, तिष्ट भाव देखून आता पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्ष पडला जाते. ससन कसाया भिकू लागे मूस, माळ्या सावतासी खुरपू लागे, नरहरी साहेब सोनारा घरी फुंकू लागे. ओ सावते महाराजा संग हा भगवान परमात्मा खुरप घेऊन राहिला महाराज. ओ कसं करणार ना? एका प्रकारची परीक्षा, परीक्षाच घेणं लावली, परीक्षा घेणं लावली. पाटलाने सांगितलं वाजली पाहिजे, कशी वाजणार नाही बाबा? अरे देव भक्तासाठी कधीही हाकेला हात देण्यासाठी तयार असतो का? भगवान परमात्मा तुमच्या हाकेला हात देईल, हात देईल. परंतु ऐका, त्याच्यासाठी परमेश्वराने पूर्वजन्म आपलं काहीतरी पूर्व सुकृत, पूर्वजन्माचं काहीतरी पुण्य, नरदेह लाभला, नरदेहाला तुम्हाला डोळे दिले, काही काहीला डोळे नाही, ज्यांना डोळे दिले त्यांनी भगवान परमात्म्याचं रूप पाहायचं. अरे काही काहीला कानाला ऐकू येत नाही, आपल्या कानाला ऐकू येत ना. एक काम करा, भगवान परमात्म्याचे गुण ऐका. कोणाला कोणाला बोलल्या येत नाही भगवान परमात्म्याचे, आणि जनुबाबाच्या कृपाने आपल्याला बोलल्या सुद्धा येतं.
त्या मुखाने कधीतरी नामस्मरण करा. जिबले तुला काय धंदा, घडीभर भजावे गोविंदा. नाहीतर नाथ बाबा सांगतात, नामाविना मुख सर्पाची ते बीळ, जीवानो हे काळ सर्प आहे. ओ नामस्मरण करा. असं नामस्मरण बाबांनी केलं. पाटील दिलं की आता वाजली पाहिजे. तिच्या त्याच्या मनाने बाबांनी सुरू केलं. अरे देवा, अरे नामदेवाच्या भक्तीला प्राप्त होऊन तो नैवेद्य खाल्ला, मीराबाईसाठी तो विष प्राशन केलं, जनाबाईसाठी दळू लागला आणि नाथबाबासाठी तो 36 वर्ष पैठण क्षेत्रामध्ये राहिला. देवा अरे धाव देवा धाव, भक्तासाठी आता तरी धाव. बाबांनी भजन सुरू केलं, पूजन सुरू केलं, गवळणी अभंग भारूड म्हणू लागले बाबा, म्हणू लागले. भगवान परमात्म्याच्या स्वरूपामध्ये, भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये बाबा तल्लीन झाले. ओ गाऊ लागले अभंग, गाऊ लागले अभंग. आणि जो मज होय अनन्य शरण तयाचे मी निवारीला दुःख. ओ भगवान परमात्म्याला जो अनन्य शरण जातो, भगवान परमात्मा त्याचं दुःख निवारतो. किंवा याही वडी पाहता माझ्या भजी नसता तयाची ते माथा मुकुट करी. भगवान परमात्मा यांच्या पाठीमांग नवे नवे यांच्या मस्तकावर ओ भगवान परमात्मा मुकुटासारखा ओ धारण करून तिथं उभा असतो. ओ भजन चालू असतं, भजन चालू राहिलं. आणि पाहता पाहता सकाळचं तांबडं उघडलं, उघडता क्षणी मंदिरातली घंटी ton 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 वाजू लागली. पाटलाने पाय धरले. आतापर्यंत जनू बाबा म्हटलं जात होतं, आता बाबाजींना जनार्दन स्वामी म्हणू लागले. स्वामी ओ गावागावातले भजनी मंडळी भजन करायला यायचे, रात्रभर हरिकीर्तन जागर परमार्थ. आहा ओ बाबाजींचं काय कीर्ती चौम. स्वतः साधू संतांची कीर्ती स्वतः साधू संत कीर्ती कधीच वर्णन करत नाही किंवा त्यांची कीर्ती ते स्वतः ऐकूनही घेत नाही. कीर्ती कानी न ऐकावी, स्वतःची कीर्ती ते कधी ऐकून घेत नाही. आम्हा तुम्हाला पडलंय ते पाचामध्ये, आम्हाला कोणी मोठं म्हटलं, आम्हाला कोणी चांगलं म्हटलं, हा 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 हा, कारण की आपला आनंद आपण दुसऱ्याकडे हातात दिलाय ना. हो त्याने चांगलं म्हटलं तेव्हा आम्ही आनंदित होतो. किती शब्द दलिंद्रिय पहा आम्ही. हो दुसऱ्यानं आमची प्रशंसा केल्याच्या नंतर बाबा अहो आम्ही आनंदी होतो, आम्ही आनंदी होतो. ओ साधू संत हो भगवान परमात्म्याचं गुण गातात तेव्हा आनंदी होतात. बाबाजी पुढे गेल्याच्या नंतर देवाची कृपा अशी तेव्हा बाबाजी आनंदित होत होते. हो तेव्हा बाबाजी हो भक्तांवर प्रसन्न होत होते. देवाचं चिंतन करा, देवाचं नामस्मरण करा, भजन करा. बाबांची शिकवण होती. हो बाबांची शिकवण होती. ओ भजना भजन गावागावातले सगळे भजनी मंडळी यायला लागले, रात्र रात्रभर भजन पूजन करू लागले. हो आणि सगळं हे करत असताना आनंद घेऊ लागले. गावागावाचे लोक येऊ लागले, आनंद घेऊ लागले. हो परंतु सुद्धा हो जोपर्यंत भजन चालायचं, पूजन चालायचं, बाबांची सगुण साकार भक्ती चालायची, बाबाला आनंद व्हायचा. परंतु बाबा ज्यावेळेस बाबा चिंतन करायला बसायचे तर भगवान परमात्म्याचा पंढरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठू देखिला डोळा बाई ओ वेधिले मन तयाची गुणी, क्षणभरे न विसंबे विठ्ठल रुक्मिणी. गोविंदाचे गुणे वेधिले, पांडुरंगी मन रंगले. असं बाबाजींचं मन भगवंताच्या स्वरूपामध्ये, भगवंताच्या नामचिंतनामध्ये मन रंगलं. अहो, संसाराचा रंग तर बाबाच्या जीवनाला कधी लागलाच नाही, कधीच लागला नाही, कधीच लागला नाही. जो संसार व्यथे विटला, जो निराशे विनटला, व्याधा हातोनी सुटला सिंह जैसा. बाबाजींना संसार कधीही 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 लागूच दिला नाही अंगाला. रात्र न कळे, दिवस न कळे, अंगी खेळे दैवत भगवान परमात्म्याच्या नित्य चिंतनामध्ये असायचे. नित्य चिंतनामध्ये गावागावाचे लोक यायचे, बाबाजी भजन म्हणायचे, बाबाजींचं दर्शन घ्यायचे. बाबाजीच्या दुकानात मंदिर झालं होतं, हो, मंदिर झालं होतं. अशी महान पुरुषाची दिव्य लीला हो हा समाज घेत होता. हो, भगवान शंकर स्वतः रूपाला येऊन ती लीला रचत होता, ओ रचत होता. ओ धन्य म्हणीन मी इहलोका, ओ धन्य मानीन मी इहलोका, धन्य आम्ही तुका देखिला. ओ धन्य धन्य हो त्यांचे नेत्र
तुमची वर्णाया तव भक्तीचे हरित द्यावे वाळलेल्या पर्णाया. याचक मी मज स्फूर्ती देई कीर्ती तुमची वर्णाया. तव भक्तीचे हरित द्यावे वाळलेल्या पर्णाया. भक्तिभाव तो मिळू द्या मजला, भक्तिभाव तो मिळू द्या मजला. यथार्थतेशी गाठ, बाबा तुमचे नाव जगिया प्रगटले अफाट. बाबा तुमचे नाव जगिया प्रगटले अफाट. तोडून.